Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार पत्रकार मित्र, तुम्ही व्हिडिओने मला मदत करत आहातच. या दिनांक 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात फसवणूक आता जुलै महिन्यात 5 वर्षे कंप्लीट होतील. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या 13 पत्रकार परिषद झालेल्या आहेत. आमंत्रण करूनही तहसील, तलाठी, भूमी अभिलेख, जिल्हाधिकारी कार्यालय कोणीही हजर राहत नाही. फक्त गोपनीय कक्षाचे अधिकारी हजर असतात पोलिसातील, आणि त्यांच्या पोलिसातील देवतांनीच मला गोंधळी तुम्ही विजयी व्हाल असा आशीर्वाद दिलेला आहे. ठाकरे साहेबही मदत करत आहेत. पण सदर फसवणूक ही सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस, 25/1/2000 रोजीचा तलाठी खोटा रिपोर्ट च्या अनुषंगाने व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याने आणलेल्या चुकीच्या लेखी प्रोसेसच्या अनुषंगाने झालेले आहे व सदर श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची कॉरिडॉर महामार्गात जाणारी 4 कोटी रुपयांची जमीन विकून मी मरून गेलो असं त्या चुकीच्या लेखी पुरशीसमध्ये होतं. पण त्या चुकीच्या लेखी पुरशीसवर श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी सही करून मोठी चूक केलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी फेरफार मंजूर करून 9/12/2021 रोजीचा न्याय निर्णय देताना त्यांनी खरेदी खतातले 5 ऑप्शन न बघता नामदेव गोंधळी कुठेतरी मरून जाणार आहे असं समजून त्यांना कोणीतरी सांगितलेलं आहे का नामदेव गोंधळी हा आजारी आहे, त्याचं वजन 15 ते 16 किलो आहे, करोनाचा काळ सुरू आहे, लोक पटापटा मरत आहेत, हाही मरून जाणार आहे. मी जर मेलो असतो तर चुकीच्या लेखी पुरुषीमध्ये जे 0.1935 या खरेदी खताने, कारण 0.1935 हा खरेदी खताचा नंबर नाही, तो आमच्या जमिनीचा हिस्साचा नंबर आहे. पण विजय तलेकर यांनी न्याय निर्णय देताना त्याचा उल्लेख केलेला आहे तलाठी खोटा रिपोर्ट चुकीच्या लेखी पुरुषाचा. हे कुठेतरी त्यांनी मोठी चूक केलेली आहे व तहसीलदार पदाचा दुरुपयोग केलेला आहे. मी जर मेलो असतो तर त्यांनी काय केलं असतं, 1935 या जागी खरेदी खताचा नंबर टाकला असता व जो आता 24/12/2021 रोजी वाढीव सातबारा केलेला आहे तो केला नसता. म्हणजे नामदेव गोंधळी स्वस्त किमतीत जमीन विकून गेला, मरून गेला असं हे बरोबर झालं असतं. कारण आजारी असल्यावर माणूस स्वस्त किमतीनेच जमीन विकतो ना, पण त्यांनी कंप्लेंट उलट केलेलं आहे. कारण त्याचे एजंट हरिश्चंद्र नारायण सूर्य व नितीन हरिश्चंद्र भोईर हे मला काय बोलले, तुमची जर जमीन कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तुम्हाला चांगला रेट देतील. पण त्यांनी बरोबर उलट केलेलं आहे.
त्यांनी 20/11/2019 रोजीचा वचनचिठी करार असताना परत 25 सप्टेंबर 2020 रोजीचा वचनचिठी करार हा विक्रांतगिरी संसाराबरोबर पण दाखवलेला आहे. पण त्या वचनचिठी करार करायला मी गेलोच नव्हतो व त्यात माझ्या डुप्लिकेट सह्या मारलेल्या आहेत. हे कुठेतरी सगळ्यांनी संगनमत, षडयंत्र, सर्वांनी प्लॅन आखला होता का नामदेव गोंधळी आजारी असल्याकारणाने त्याची व त्याचे काका यांची जमीन विकून मरून जाईल, मरून गेला. पण मी आजारातून बरा झाल्यामुळं त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे. पण मी जर आजारातून बरा झालो नसतो तर त्यांनी वाढीव 19.35 या खरेदी खताने या जागी खरेदी खताचा नंबर टाकला असता व वाढीव सातबारा केला नसता. असा हा चुकीची लेखी प्रोसेस होती. त्याच्यावर सही करायला नकोच होती, पण त्याच्यावर सही करून श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी मोठी चूक केलेली आहे. त्या अनुषंगाने मी सर्वांवर सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी सर्व अधिकारी वर्गाला, कारण त्यांनी काय केलं आहे का बेकायदेशीर नकाशासुद्धा मीच जोडलेला आहे. यासाठी 21/8/2020 रोजीचा मोजणी अर्जदार म्हणून मी होतो, पण मी बरा झाल्यामुळं त्यांनी ते माझं नाव खोडलेलं आहे व त्या जागी विक्रांत गिरीश संसाराचे नाव टाकलं आहे. कारण विक्रांत गिरीश संसारे हा पायलट आहे, हा काय मोजणी करताना आला नव्हता, पण ते त्याचे हजर म्हणून दाखवले. ही संपूर्ण चौकशी पोलिसांनी करावी. सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल या अनुषंगाने आता मोजणीनंतर जे केलेलं आहे आकारपत्र, त्या सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे. माझ्या जमिनीतून त्याला 14 गुंठ्याचे पैसे मिळत होते, पण आता जे मोजणीनंतर केलेलं आहे त्याच्यात आता हां श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना 14 गुंठ्याचे पैसे मिळत आहे व विक्रांत गिरीश संसार यांना 7च गुंठ्याचे पैसे मिळतात. याचा अर्थ त्यांनी माझ्या हिश्श्यातला एक अंक क परत नकाशातला पुसलेला आहे. कारण मी स्वतः बघितलेलं आहे, मी आजारी असताना पण जायचो, पण त्यांनी मी गेल्यावर तो दप्तर झापला. पण श्री परशुराम सीताराम गोंधळी यांच्या उत्तरेकडील हिश्श्यात 9 ते 10 गुंठे अतिक्रमण असताना ते मला बोलले का माझे होणारे नुकसान तुला नवीन कॉरिडॉर महामार्गाच्या रेटनुसार द्यावं लागेल. पण 9/12/2021च्या न्यायनिर्णयाने त्यांचा संपूर्ण हिस्साच 17.70 1 गुंठा वर्कस हा उत्तरेकडील हिस्सा आहे आणि रजिस्टर वाटणीपत्र पान 4-15वर आहे. हा त्यांचा हिस्सा नावावर होऊ नये, ते त्याला काय बोलत नाही, म्हणजे त्याच्या कटात तेही सहभागी आहेत. आणि त्यांच्याच मुलाने 21 जुलै 2022 रोजी 29 पानांचं खोटं ॲफिडेविट केलेलं आहे. हे मला लवकरच 10 तारखेला मिळेल. कारण माझ्या वकिलाला, ज्या वकिलाला मी 3 लाख दिले होते त्यांनीच खोटं ॲफिडेविट केलेलं आहे. सदर ॲफिडेविट 21 जुलै 2000 रोजीचं माझा दिवाणी दावा चालू आहे 270/2023ने, याच्यामध्ये आल्यास त्याची सत्यता पडताळण्यात यावी असा मी अर्ज केला असता त्या वकिलाने मला तुझे हातपाय तोडीन आणि तुला हॉस्पिटलला ॲडमिट करेन असा दम दिला होता. पण हे मला 7 फेब्रुवारी 2025 रोजी सन्माननीय आमसभा अध्यक्ष वासुदेव बलवंत फडके इथं झाली होती आमसभा. त्यांनी सांगितलं त्या वकिलाचं नाव सांग. लवकरच मी त्यांची भेट घेणार आहे. बाळाराम शेठ साहेबांना पण सांगणार आहे, कारण त्यांचा निरोप येतात जे. आर. पाटील साहेबांना का नामदेवता मिटवून टाकतो आम्ही. पण मी का मिटवेन? या कामी माझ्या आईचाही मृत्यू झालेला आहे. 4 वर्षे अजून जगली असती, पण तिला मी मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकलो नाही. तर यांनी मला एवढा गुंतवून ठेवला होता ना, या कामी माझ्या 60 पानांची 80 पानांची एक अशा 60 फाईल झालेल्या आहेत. या कामी मला नितीनजी ठाकरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर, सन्माननीय रायगडचे पोलीस अधीक्षक गाडगे साहेब, गाडगे साहेब, देवतुल्य सोमनाथजी गाडगे साहेब यांनी मला विजय भव हा आशीर्वाद दिला आहे. कारण त्यांनी काहीतरी बघूनच दिलेला आहे ना. चुकीचे आकारफोड करूनही ते चुकलेले आहेत मेन म्हणजे. आणि मी बेकायदेशीर नकाशा जोडून काकांची जमीन विक्री करून मरून गेलो, पण मी तर आजारातून बरा झालो. माऊली कृपेने म्हणा, अद्ययावत उपचार प्रणाली, माझ्या मालक यांनी मला परत कामावर घेतला आणि चांगला मला पगार आता मिळतो. ते माझ्या देवतामुळे जे. के. पाटील साहेब यांनी मला परत घेण्यासाठी सचिन भाऊ आहेर साहेब या लोकांनी मला खूप मदत केली. प्रकाश म्हात्रे साहेब त्यावेळी होते, मुंबईकर संजय भगत.
आपण पाठीमागं बॅनर लावलाय चित्रपटाचा, त्याचे पटकथा, दिग्दर्शक सगळं लिहिलेलं आहे. हिरोही तुम्ही जाहीर केलेलं आहे, याबद्दल काय बोलतात?
हां, आता हिरो म्हणजे माझा भाऊच आहे तो. तर मी त्याचा नुसतं नावच टाकायचो. त्या दिवशी सम्राट शेठ मला बोलला, अरे काका माझा पण फोटो टाका. मग त्यांचा पण फोटो टाकला आणि 2 बॅनर रेडी आहेत, कारण लोक बॅनर फाडतात म्हणून मी सध्या संपूर्ण लावले नाही. 10 बाय 20 बॅनर अजून 2 माझ्याकडे रेडी आहेत. ते मी पनवेलला आणि एक गाव खात्यात इकडे कुठेतरी लावणार आहे. तर हे सदर फसवणूक ही चुकीच्या लेखी पुरशीसवर सही केल्यामुळं परशुराम सीताराम गोंडले यांनी झालेली आहे. मी जर मेलो असतो 19.35 या जागी या खरेदी खताने, हा तर खरेदी खताचा नंबर नाही, पण तहसीलदार विजय तलेकर यांनी माझ्यासमोर यावं, कारण भालेराव साहेबांना सांगत असताना ते तर झोपी गेले. मंडल अधिकारी यांनी 6ला नोंद घेतलीच नाही. फक्त फेरफाराचा दिनांक 30/12/2020 असताना त्याला 30/12/2021 केलेला आहे आणि संपूर्ण चुक्या त्यांनी कबूल केलेल्या आहे. 2 वेळा जमीन परत करायला मान तयार झाले, पण माझ्याकडे संपूर्ण पैसे नव्हते. त्यांच्या आठ होती संपूर्ण पैसे एकदम द्या, पण त्यांनी आता 2 क्वेश्चनचे करार केलेले आहेत आणि 10 जूनला या कोर्टाची केस आहे आणि खोटं ॲफिडेविट मिळेल मला, कारण ज्यांच्यासाठी मी लढत होतो, ज्यांची 4 कोटीची जमीन नावावर केली आणि तेच त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. माझ्या भावानेच त्यांना वाचवण्यासाठी 21 जुलै 2022 रोजी वरिष्ठ सर न्यायालय पनवेल येथे खोटं ॲफिडेविट केलेलं आहे. ते मला 10 जून रोजी मिळेल आणि त्याची 29 पाने ही संतोष म्हात्रे हे घेऊन गेले आहेत. एक निलंबित अधीक्षक आता तो जेलमध्ये आहे, त्यांनी सांगितलेलं की संतोष म्हात्रे यांनी घेऊन गेले आहेत. त्याच कामी मी आमसभा अध्यक्ष आणि उरणचे विद्यमान आमदार महेशजी बादले साहेब यांना पण भेटणार आहे, बाळाराम शेठना पण सांगणार आहे आणि ते ॲफिडेविट मिळाल्यास खरेदी 29/7/2000 रोजी खरेदी खत रद्द होण्यास मदत होईल. नमस्कार.